थोड्या वेळातच आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होणार आहे आणि यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. नेमकं कार्यकर्त्यांसाठी काय कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आली हे जाणून घेण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाचे महिला नेता जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. शीतलताई, आपण या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे, नेमकं कशा पद्धतीची हॉलमध्ये व्यवस्था असेल, कार्यकर्त्यांना जाण्यासाठी किंवा पदाधिकाऱ्यांना जाण्यासाठी काय नेमकी व्यवस्था केलेली?
अ, खरं तर अ, माननीय मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे जो आझाद मैदानला होणारा मेळावा होता तो आम्ही इथे नेस्कोमध्ये घेत आहोत. याचं कारण म्हणजे अ, ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे जास्त करून मराठवाडा या रिजनमध्ये जी शेतकऱ्यांवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर परिस्थिती, त्यासाठी त्यांना मदत करणं हे जास्त आवश्यक आहे. त्याच्यामुळे एम एम आरमधले जे रि रिजनमधल्या शिवसैनिकांनी या मेळाव्याला यावं असं साहेबांचे आदेश आहेत. त्याच्यामुळे बाकीच्या सर्वांनी मराठवाड्यात जाऊन बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करावी ही त्यांची भूमिका आहे. त्यामुळे इथे फक्त एम एम आर रिजन म्हणजे अ, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर अशा जवळच्याच रिजनची शिवसैनिक इथे येणार आहेत. बाकी सर्वांना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे.
एकंदरीत पाहिलं तर शिवसेनेचा मेळावा म्हणजे काहीतरी एक नवीन पर्व असतो. कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेत्यांना ऐकण्यासाठी येतात. काय नेमकं उत्सुकता सगळ्यांना वाटली आणि तुम्हालाही काय वाटतं की आज कशा पद्धतीचं या ठिकाणी सोनं जे आहे ते या ठिकाणी व्यक्त होणार आहे?
खरं तर विचारांचं सोनं लुटणं हा दसऱ्या मेळाव्याचा जो माननीय अ, हिंदू हृदय सम्राट अ, अ, बाळासाहेब ठाकरे यांनी जो आयोजित केलेला होता, ज्यांनी जी सुरुवात केलेली आहे ती खरं तर विचारांचं सोनं लुटण्यासाठी आहे. तिथे उबाठामध्ये तर विचारांचं सोनं नाही, मला वाटतं ते एकमेकांना फक्त चिखल अ, फेकच तिथे करणार आहेत. परंतु हिंदुत्वाचं सोनं लुटण्याचं काम इकडे होणार आहे. आज अ, सर्वांना प्रथमतः सांगितलेलं आहे, स- माननीय शिंदे साहेबसुद्धा जवळजवळ पंधरा ट्रक मदतीचे मराठवाड्यात आज प्रथम सोडणार आहेत. त्याचं उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर मेळाव्याला सुरुवात होईल. त्याच्यामुळे मदत आधी आणि त्याच्यानंतर मेळावा ही भूमिका आहे. आणि लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था येतात, म्हणजे नगर परिषदा असेल, ग्रामपंचायती असेल, अगदी मुंबई महानगरपालिका, त्याच्यामुळे त्या निमित्ताने सुद्धा शिवसैनिकांना अ, मार्गदर्शन केलं जाईल. त्याच्यामुळे एक वेगळा उत्साह आहे, कारण विधानसभा झालेल्या आहेत, लोकसभा झालेल्या आहेत, परंतु आता मात्र परत एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेवर सुद्धा भगवा फडकवायचा आहे, ही आमची सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला नक्कीच साहेबांचं मार्गदर्शन होईल.
एकंदरीत पाहिलं तर दसरा मेळावा अगोदर जसा टीजर आपला जाहीर झाला तेव्हापासनं विरोधी पक्ष जे आहेत ते अनेक टीका करतायत. उद्धव ठाकरे यांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी पण सांगितलं की हा मेळावा गद्दारांचा, अशा प्रकारचं आजपर्यंत संबोधलं जातंय. काय तुम्ही यावर?
अ, उद्धव ठाकरे गटाचा आणि शिवसेनेचा काय संबंध आहे हा माझा पहिला प्रश्न आहे, कारण त्यांच्या गटाचं नाव आहे उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे गट. त्याच्यामुळे त्यांचा खरं तर त्यांची जी सुरुवात झालेली आहे, त्यांच्या पक्षाची स्थापना ही तीन वर्षापूर्वी झालेली आहे. त्यांचा आणि शिवसेनेचा काही संबंध नाही आहे, त्यांचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही, त्यांचा आणि भगव्याचा काही संबंध नाही. तिथे जे जमणार आहेत ते फक्त सत्तेसाठी एकत्र आलेली लोक आहेत. सत्तेसाठी आपल्याला कशी सत्ता परत मिळेल याच्यासाठी सगळीकडे फिरणारी लोकं आहेत, याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी कटोरा घेऊन फिरतात. कारण महाविकास आघाडीत ते आहेत किंवा नाही माहिती नाही, काँग्रेस त्यांच्यासोबत आहेत की नाही माहिती नाही. त्यानंतर राजसाहेबांनी सांगितलेलं इलेक्शन आल्यावर बघू. त्याच्यामुळे सध्या त्यांच्याबरोबर कोणीही जायला तयार नाही आहे. त्यांना कल्पना आहे की आपल्याला सत्तेवर येणं खूप कठीण आहे, मुंबई महानगरपालिका मिळणं खूप कठीण आहे, त्यांना कळलेलं आहे. त्याच्याचमुळे त्यांची आता जी शेवटची धडपड आणि फडफड चालू आहे ती फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेसाठी आहे.
संजय राऊत देखील आज सकाळी बोलताना बोललेले आहेत की ज्या पद्धतीने हे जे मेळावे आहेत हे कुठेतरी अमित शाह यांना आपल्या हातात घेऊन आमची शिवसेना फोडली किंवा त्यांच्या दावणीला बांधलेली आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडनं केलं जातं, त्यांना काय होतं?
संजय राऊत आणि शिवसेनेचा काय संबंध आहे? जेव्हा शिवसेनेची स्थापना झालेली तेव्हा संजय राऊत हे नोकरी करत होते आणि जिथे नोकरी करत होते तिथे बाळासाहेबांच्या विरोधात लिहित होते. त्याच्यामुळे त्यांनी शिवसैनिकांना शिवसेना शिकवू नये, त्यांनी आम्हाला शिकवू नये की हिंदुत्व काय आणि त्यांनी आम्हाला शिकवू नये भगवा काय. अहो, पत्राचाळ्यामधल्या पत्राचाळीमधला जो आरोपी आहे, जो शंभर दिवस आतमध्ये जाऊन आला, त्यांनी शहाणपणा शिकवायची हिंमत करू नये आम्हाला, कारण तुमचा आणि शिवसेनेचा काय संबंध आहे आम्हाला माहिती आहे. अहो, तुम्ही जे निवडून खासदार म्हणून स्वतःला मिरवताय ना, ते आमच्या चाळीस जणांनी, चाळीस आमदारांनी तुम्हाला मतदान केल्यामुळे तुम्ही खासदार केल झालेले आहेत. हिंमत असेल ना तर त्याचा राजीनामा द्या आणि निवडून येऊन दाखवा, मग तुम्हाला तुमची लायकी समजेल. त्याच्यामुळे संजय राऊत हे मानसिक रुग्ण आहेत, मीडियाने त्यांना सिरियसली घेऊ नये. ते रोज सकाळी उठून बडबडतात, जर त्यांना तुम्ही बडबडायला नाही दिलात, माईक घेऊन नाही दिलं तर ते अंगावरचे कपडे पाडून फिरतील. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना फार सिरियसली घेऊ नका.
की आपण पाहिलं की ज्या पद्धतीने या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये दोन कॉमन गोष्टी आपल्याला दिसल्या आहेत, जे ते म्हणजे आता बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघे असतील, यांचे मुखवटे देखील आहेत आणि त्याबरोबर आतमध्येही आपण पाहिलं की त्यांच्या पद्धतीने हातामध्ये कटावे जे आहेत त्याच्यामध्ये common man, dedicate to common man म्हणून एकनाथ शिंदेंना या ठिकाणी संबोधलं गेलं. नेमकं या सगळ्यांचं काय गणित आहे, काय नेमकं आपल्या इकडनं?
लक्षात घ्या, माननीय शिंदे साहेब जेव्हा सी एम होते तेव्हा त्यांनी सांगितलेलं मी कॉमन मॅन आहे, मी जरी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी सी एम म्हणजेच कॉमन मॅन आहे. आणि जेव्हा ते डी सी एम झाले तेव्हा त्यांनी सांगितले डेडिकेटेड टू कॉमन मॅन, म्हणजे कॉमन मा मॅनसाठी काम करणारा, सर्वसामान्य माणसांसाठी काम करणारा मी एक साधा कार्यकर्ता आहे. कारण आमच्या पक्षामध्ये कोणीही मालक नाही आहे आणि कोणीही नोकर नाही आहेत, जे कोणी आहेत ते सर्व शिवसैनिक आहेत. त्याच्यामुळे इथे तुम्हाला दिसेल की हे सर्व शिवसैनिकांचा मेळावा आहे. तिथे मालक, कारण तिथे ब्रँड वगैरे काहीतरी बडबडत आहेत, ब्रँड वगैरे ह्या गोष्टी ना विकायला ज्या गोष्टी ठेवतात ना त्यांचा असतो. इथे तसं नाही आहे. इथे शिवसेना आहे, भगवा आहे, धनुष्यबाण आहे, बाळासाहेबांचे विचार आहेत आणि सर्व शिवसैनिक इथे आहे. त्याच्यामुळे तिथे चिखलफेक करणारे एकत्र येणार आहेत, टोमणे मारणार आहेत, हास्यजत्रा होणार आहे, त्यांना कोणीही सिरियसली घेत नाही. विधानसभेमध्ये सर्व महाराष्ट्राने दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कुठली आहे आणि भगवा विचार घेऊन चाललेली शिवसेना कोण आहे हे त्यांनी दाखवून दिलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला काय अपेक्षा आहे की आजच्या मेळाव्यामध्ये नेमकं काय मिळणार आहे सगळ्यांना?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तारखा अजून डिक्लेअर व्हायच्या आहेत, पण तरीसुद्धा कामाला मात्र आम्ही लागलेलो आहोत, लागणार आहोत. आणि परत एकदा सर्व स्थानिक स्वराज्य, मग ते अगदी पंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, नगर परिषद असू दे आणि मुंबई महानगरपालिका असू दे, त्यांच्या त्याच्यावर महापौर हा महायुतीचाच बसणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. धन्यवाद.
एकंदरीत पाहिलं गेलं तर जो उत्साह पाहिजे तो उत्साह या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये दिसून असून या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापौर जो आहे तो महायुतीचाच बसणार असं स्पष्ट मत जे आहे तिकडे Sheetal Mhatre यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन योगेश सावंतसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.